बहीण.
जा आपण सोबत पिशवी घेऊन.
या
इकडं बघ. आणि सर्दी खोकला झालेले आहे. अच्छी औषधं वगैरे आमची पाजून झाली ना. नाटकं बघा. ए, असं नाही करायचं बेबी. कोणी शिकवली अशी जीप काढायला? कोणी शिकवली? मारी ना बघ तोंडावर पट. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झाली. माझ्या डोळे अजून काले दिसते. पिल्लू, ची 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 बेबी, ची ची ची. माय भाऊ आलता, माय भाऊची पाठी लागली. माय भाऊने येताना आणलाय डोसा.
त्याच्यासोबतच लागतं ती ती काय.
चला, मी साधा प्लेन डोसा घेतलाय खावाला. तर चलो, पिंचू बा येडू पिंचू. आणि इकडे आहे ना पाव आणले, मिसल पाव. तर आम्ही घेत आता. तिथं मम्मी वडा वगैरे टाकून ती खाता मस्तपैकी.
कांदा झाला कांदा एक पुरी फोडणीची म्हणजे.
आणि आता इथं मी खाते मिसल पाव. चलो. आम्ही तयारी वगैरे केली, कारण की आमच्या पिंचूबाईला नॉर्मल अंग गरम झालाय, ताप आणि सर्दी खोकला झालेले आहे. अच्छी. तर चला, आम्ही चाललो पहिलं दवाखान्यात नेऊन घेऊन तुषार रचनांच्या पाया पडायला गणपती बाप्पाचे.
मोबाईल.
तर चलो, आम्ही आता चाललो. पहिले जाऊ दवाखान्यात, तुळशी रचनांच्या.
खोकला आणि
सर्दी.
खोकतंय, सर्दी.
आणि आता आहे ना आम्ही क्लिनिक आलो, कारण की मला आहे ना कानातले घेतलेले तुम्ही, तर तुम्हाला मी जाता जाता दाखवते नंतर.
होय. बापाचं बरं ऍपलचं का?
हो, घे मग तू बड्डेला. आताच आहे ना आम्ही घरी आलो आणि पिंचूला आहे ना दिलेला आहे, त्याच्यात पावडर आणि पाणी वगैरे मिक्स करून तो पाजायचा आहे, 3.5 ml.
मेंगलूबाई माझी मेंगलूबाई. आणि त्यानंतर ह्या खोकल्याचं औषध दिलं.
आता सध्या राहू दे ड्रेस नंतर.
आणि आम्ही आहे ना मगाशीच घरी आलो, औषधं वगैरे आमची पाजून झाली ना. नाटकं बघा. ए, असं नाही करायचं बेबी. कोणी शिकवली अशी जीप काढायला? कोणी शिकवली? मारी ना बघ, तोंडावर फटका देईन. घोचू आहे माझा घोचू. आता याला एक घोचूला आहे ना माझे कॉक्रोचला वाफारा लावते बघ, अशी मोबाईलमध्ये घुसते बघ बघ. चला, बूम बूम बूम. असते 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 असते. भुरा पांडू, भुरा पांडू. इकडे बघा कसा केलाय आम्ही काम. आमचा आहे ना बेबीला वाफारा वगैरे देऊन झाला, बेबी आता बाहेर खेळते. तोपर्यंत मी इथे ठेवले अंडे उकडत, कारण की मला लागली भूक. हमारा रोज का है, रात को हमको भूख लगता है क्योंकि करता है ना, इसलिए. तो मैंने आता इथं दोन अंडी उकडत ठेवली. ती अंडी फ्राय करून मस्त शेजवान सोबत खाईन आणि एक अंडा फ्राय करून, म्हणजे उकडलेली अंडी कट करून फ्राय करून खाईन ती. आणि एक अंडा ठेवला आहे ना तो भाकरीशी खाईन. आहे मीच राक्षस सध्या, पण अंगावची मुलभं मास नाही. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि इथं बघा, ह्यो आमचा पोर आहे बघा. अय अय बिंचोर, अय चितूर, पावडर मॅन, पावडर गर्ल. तोंडातून बोट काढ, बोट काढ. आणि आज आमचा डॅडी आम्हाला नेवाला आहे ना चालू आणि आम्ही जाऊ आमच्या घरी. सध्या मम्मी पहिले पिल्लूची डीट काढते. त्याच्याला पावडरचं टिकलं बघा कसं लागलं डोक्यात येत असतं. मी अंडा भात आणि चिकनचा पीस घेतला जेवायला. तर चलो.
ए बघ, जर पैसे दिलं.
100 दिले, 100.
100 पाहिजे, कॅश पाहिजे, कॅश.
कॅश पाहिजे.
कॅश पाहिजे.
ऑनलाईन नाही चालत.
ऑनलाईन नाही चालत.
ऑनलाईन नाही चालत.
चिकटली बघ कशी म्हणजे.
हे बघ.
ये.
जा जा बाबा तुझ्या जे.
ये. बाबू ये.
जे जा बाबा, मी रिक्षावर जावायचं आहे म्हणा. तो कॅश देते, कॅश तशी दिली धाम.
ये इकडं.
बहीण.
आई. मरा आपण.
जा आपण सोबत पिशवी घेऊन.
चल.
या लगल काय?
Kangaroo bag.
Kangaroo bag.
जा, चल, जा जा जा, चल.
ये ओय, लागतंस काय?
पहिले-
जीप आवश्यक जीप काढलेली हा शेंडू.
100 रुपये सुट्टा द्यायचे, नको पाठवू. चल, हे घे 100.
भाव खाल्ला जातो.
म्हणून हे नको घेऊ.
टाटा.
हे घे.
हे बघ, चिच्ची देते ना.
हे घे, हे घे. बाकी 20च्या नोटेत ना तर हसशील असे दिले.
पाहिजे तुला? नको गं.
ऐ.
हा, नको बोल.
आई, नको.
हा.
शी, तोंडात नाही घालायचं.
दे, कधी मागते दे.
दे आपण दे.
दे.
ऐ, पडलं.
ब ब ब आगाव. आणि इकडे बघा, एक नंबर, मस्त. बांबू त्यासाठीच बांधलं, तुम्ही बिंदास करा. इकडं बघ. झाली का नाही? आम्ही आहे ना निघलो आता घरी जायला. नाही बघ येईना. ये चल, बाय.
जायचं आहे तुला?
शेंडुडी.
जायचं आहे?
लक्षच नाही तिचं. या न्या ना तर नका नेऊ.
जायचं आहे का?
बाय. बघते मी.
या या तुला नाही का? काय बोलायचं? जाऊ दे, जाऊ दे का?
इकडे आहे ना.
कशी कालते बघ, कशी कालते बघ. घाणेरडी काही पण जाऊन शिकून येतोय बघ.
ती तुमच्यासारखी आहे, तुम्ही असंच करायचं. फोटो आहे माझा अक्का. हे पारल गेलं.
अरे बाटली पिया भी नहीं, फोड़ा तो पैसा देना पड़ेगा.
चला उचला तिला, हो नको.
काहीतरी झालं लागेल.
मोगू नाही यो काय मग?
मोगू तो ना बेरीवाला नाही.
लिचीच आहे, बेरीवाला नाही आहे.
लिच्ची नाही, मला बेरीवाला पाहिजे.
तुमची तर एक एक नाटकात काहीच नाही आम्हाला.
तुला काय पाहिजे बघ.
आणि ते बिस्किट पाहिजे होते पण नाही येत.
आम्ही बाहेर बसतो थांब.